तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्याकडे साधं मीठ घरात ठेवूनही धन, आरोग्य आणि सुख मिळू शकतं? होय मित्रांनो, वास्तुशास्त्र सांगतं की मीठ म्हणजे फक्त अन्नाचा स्वाद नव्हे, तर ते ऊर्जा शुद्धीकरण करणारं अद्भुत तत्व आहे. आज आपण पाहणार आहोत घरात मीठ ठेवल्याने काय चमत्कार घडतात, कुठे ठेवायचं, किती दिवसांनी बदलायचं आणि कोणत्या चुका अजिबात करू नयेत. वास्तुशास्त्रानुसार मिठाचं महत्त्व. वास्तुशास्त्रात मीठ म्हणजे नकारात्मक शक्तींना शोषून घेणारं तत्व मानलं गेलेलं आहे. जसे सूर्य अंधार दूर करतो, तसं मीठ नकारात्मक पण दूर करतं. प्राचीन काळी मंदिर, राजवाडे आणि अगदी साध्या घरातही मिठाची वाट ठेवण्याची प्रथा होती, कारण ते जागीच एनर्जी बॅलन्स करतं. वास्तूनुसार घरातील वातावरणात तीन प्रकारची ऊर्जा असतात: सत्व, रज आणि तम. मीठ सत्व ऊर्जा वाढवतं आणि रज तम कमी करतं. घरात मीठ ठेवण्याची योग्य पद्धत. मीठ ठेवायचं ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं असतं. पहिलं, पूर्व दिशेला किंवा आग्नेय कोपऱ्यात, साऊथ ईस्ट कॉर्नर, इथे मीठ ठेवल्याने धनप्राप्ती आणि आरोग्य सुधारतं. दुसरं, बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये एक छोट्या वाटीत थोडंसं सदैव मीठ ठेवा. आठवड्यातून एकदा बदला. यामुळे त्या ठिकाणी जमा होणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तिसरं, घराच्या मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवल्याने पाणी लावणं हा एक प्राचीन उपाय आहे. पाणी आणि मिठाचं मिश्रण दररोज पुसताना वापरलं तर घरात शांती राहते. चौथं, देवघरात मीठ ठेवायचं नाही. देवघरात मीठ ठेवणं हे अशुभ मानलं जातं, कारण देवस्थानी पवित्र सत्व ऊर्जा असते आणि मीठ त्या ऊर्जेला शोषून घेतं. धन आणि सुख वाढीसाठी खास मीठ उपाय. आता पाहूया या काही सोपं पण अत्यंत प्रभावी उपाय जे वास्तुशास्त्रात धनवृद्धी आणि समृद्धीसाठी सांगितलेले आहे. पहिलं, शनिवारी मिठाचं स्नान करा. एका बादलीत पाण्यात एक मूठ सदैव मीठ टाका आणि त्याने आंघोळ करा. याने शरीराचा थकवा, मानसिक ताण आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दुसरं, मीठ आणि लिंबूचा उपाय. घराच्या चारी कोपऱ्यात दर शनिवारी लिंबू आणि मीठ ठेवा. 7 दिवसांनी बाहेर फेकून द्या. याने अडकलेले नकारात्मक नष्ट होते. तिसरं, मिठाची वाट लक्ष्मीच्या दिव्याजवळ ठेवू नका. हे लक्षात ठेवा, जिथे दैवत असतं तिथे मीठ ठेवणं वर्ज्य आहे. चौथं, व्यवसायात मिठाचा उपाय. दुकानात किंवा ऑफिस एका वाटीत अखंड मीठ ठेवा. प्रत्येकी 15 दिवसांनी बदला. याने ग्राहक आकर्षित होतात आणि वातावरण शुद्ध राहतं. या चुका अजिबात करू नये. वास्तुशास्त्र सांगतं की मीठ ठेवताना काही चुका झाल्या तर उलटे परिणाम होऊ शकतात. मिठाची वाट उघडे ठेवू नका. धूळ बसलेल्या नकारात्मक वाढते. जुने मीठ फेकताना नळात किंवा शौचालयात टाकू नका, ते नेहमी घराबाहेर फेकावे. मीठ देवघरात ठेवू नका. देवस्थानी ऊर्जा कमी होते. मीठ दान करू नका. वास्तूनुसार मीठ दान केल्याने धनहानी होते.
आता थोडंसं वैज्ञानिक देखील समजून घेऊ. मिठामध्ये सोडियम क्लोराईड असते, जे हवेतील ओलावा आणि काही सूक्ष्मजीव शोषून घेते. यामुळे हवा शुद्ध राहते आणि वातावरणात ताजेपणा येतो. म्हणूनच अनेक लोक हिमालय रॉक सॉल्ट लॅम्प्स वापरतात. ते नुसतं डेकोर नसतं, एनर्जी बॅलन्स ठेवतं. तर मित्रांनो, फक्त स्वयंपाकघरात नव्हे तर जीवनातही मीठ महत्त्वाचं आहे. मीठ योग्य ठिकाणी ठेवा, नियमित बदला आणि पहा कसं तुमच्या घरात नकारात्मक दूर होते आणि लक्ष्मीचा वास होतो. वास्तुशास्त्र सांगतं, घर शुद्ध केलंस तर मनही प्रसन्न राहील आणि प्रसन्न मनातूनच समृद्धी जन्म घेते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.